मराठीतील ताज्या बातम्यांसाठी NEWS7 MARATHI. हट्टीसरा येथील शेतकरी युवराज येवले यांच्या शेतातील रोजगार हमी योजनेअंतर्गत सुरू असलेली विहीर अचानक खचली. ही 2025 मधील तालुक्यातील पहिली विहीर दुर्घटना ठरली आहे. विहिरीसाठी येवले यांनी सुमारे 2 लाखाचा खर्च केला होता. काम सुरू असतानाच 11 एप्रिल रोजी विहीर कोसळल्याचे पाहून ते धक्क्यात गेले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आर्थिक नुकसान मोठे झाले आहे. शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
मी युवराज शंकर येवले, राहणार हत्तीसरा, मौजा खुर्दा आष्टी येथे शेती असून माझ्या विहिरीचा मी विहिरीवर सकाळी जाऊन सनीन घराकडे वापस गेलो परत आणि तिकडून नंतर दुपारी पुन्हा शेतात आलो तर माझ्या विहिरीचा पूर्ण सत्यानाश होऊन सण्याने आणि मला असं वाटत होतं की पूर्णच काय करावं काय नाही आणि 2 लाख रुपयाची माझी नुकसान झाली आणि शेती शेती नंबर 118 आहे. इतकं बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो.